मुंबई गोवा मार्गावर वंदे भारत ट्रेन पावसाळी वेळापत्रकानुसार आठवड्यातून 6 वेळा धावणारी वंदे भारत आता फक्त 3 वेळा धावणार. राज्य सरकारच्या ई बाईक टॅक्सी सेवेला नागरिक आणि रिक्षा संघटनांचा विरोध. 85 हरकती सरकारकडे पाठवण्यात आल्या, ज्यामुळे सुरक्षा आणि रिक्षा चालकांच्या रोजगारावरती प्रश्न निर्माण झाला आहे. बेकायदा फॉरेक्स गुंतवणूक, ईडीने कोल्हापूर, सुरत, पुणे आणि अहिल्यानगरमध्ये छापे टाकले आहेत. विविध कागदपत्र, स्थावर मालमत्ता आणि डिजिटल उपकरणे जप्त केली. या प्रकरणात 75 कोटींची मालमत्ता जप्त करण्यात आली. कल्याण आरटीओ क्षेत्रामध्ये शहर रिक्षा भाडे 3 ते 5 रुपयाने वाढवले. 95% रिक्षाचे मीटर रिकॅलिब्रेशन पूर्ण झाले आहे. कोकण आणि विदर्भात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग परिसरात अतिमुसळधार पाऊस, तसेच मुंबई, ठाणे आणि पालघर परिसरात देखील मुसळधार पाऊस होईल. 24 ते 28 जून दरम्यान समुद्राला मोठी भरती येईल. कोकण किनारपट्टीला उंच लाटांचा इशारा दिला. प्रशासनाने लहान होड्यांना समुद्रात न जाण्याचे आवाहन केले. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे आणि सातारा घाटात ऑरेंज अलर्ट जारी केला. प्रशासनाने सुरक्षा उपायांचे पालन करण्याचे आवाहन केले आहे. पावसाळ्यात आपत्ती व्यवस्थापन यंत्रणेला अलर्ट मोडवर ठेवण्याची सूचना. नागरिकांना आपत्तीपूर्वी सूचना पोहोचवण्यासाठी भक्कम संदेश प्रणाली विकसित करावी, असे गडचिरोलीतील जिल्हा आपत्ती व्यवस्थापन आढावा बैठकीत सांगितले. गंगापूर धरणातून 6160 क्युसेक वेगाने विसर्ग सुरू आहे, ज्यामुळे गोदावरी नदीच्या पातळीत वाढ झाली. रामकुंडा परिसरातील मंदिर पाण्याखाली गेले. नाशिकच्या सोमेश्वर धबधब्याने रौद्र रूप धारण केले आहे आणि धबधबा पाहण्यासाठी पर्यटकांची मोठी गर्दी आहे. सुरक्षा रक्षकांनी पर्यटकांना खबरदारी घेण्याचे आवाहन केले आहे.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा Police Maza News.